श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे ऐकू येणं आणि कान देऊन ऐकणं. कानावर पडलेलं ऐकू येणं आणि कान देऊन ऐकणं यात किती फरक आहे ना? न आवडणारं एखादं व्याख्यान, प्रवचन असं काही सुरू असेल तर आपली आपापसात कुजबूज चालू होते. तेव्हा ते व्याख्यान प्रवचन कानावर पडत असतं, पण आपण कान देऊन ऐकत असतो बाजूचं काय म्हणतोय ते. थोडक्यात कानावर पडणं किंवा ऐकू येणं हे कान या अवयवाशी संबंधित आहे. पण कान देऊन ऐकणं या प्रकारात एकाग्रता लागते. ती एकाग्रता एकदा साधता आली की मग नको ते आवाज कानावर पडायचं आपोआप बंद होऊन जातं. ध्वनीला फ्रिक्वेन्सी आहे आणि शब्दातून भावना प्रकट होतात. विशिष्ट फ्रिक्वेन्सीचा शब्द, सूररूपी ध्वनी विशिष्ट पद्धतीने ऐकला की त्याचे विशिष्ट भावनिक परिणाम होतात. मनाला लागणं, चिडणं, रडणं, ओरडणं इत्यादी सर्व हे त्याचंच प्रतिबिंब. एखादं गाणं कान देऊन ऐकलं तरच अंगावर रोमांच येतात किंवा रडू येतं, जोश येतो, आनंद होतो. सहज कानावर पडलेल्या गाण्यातून या गोष्टी नाही मिळत, मग ते फक्त पार्श्वसंगीताप्रमाणे राहतं. श्रोते हो, सहज कानावर पडणारे शब्द, सूर, ताल ही गोष्ट आवड निर्माण करण्यासाठी उपयोगी ठरू शकतील, पण शब्द, सूर, ताल यांच्या वजनाची समज येण्यासाठी आणि प्रत्यक्ष सादर करण्याची कला अवगत करण्यासाठी मात्र आपण तज्ज्ञांचं सादरीकरण कसं ऐकतो, किती एकाग्रतेनं ऐकतो ह्यावरच बरंचसं अवलंबून असतं. अशा वेळी कान देऊन ऐकणं, बारकावे टिपणं, सुरातली नजाकत, शब्दातला भाव, भाषेचं सौंदर्य जाणणं ही पायाभरणी असते. हा पाया मजबूत झाला की मग खऱ्या अर्थानं साधनेला सुरुवात होते. म्हणूनच म्हणतात, बी अ गुड लिसनर.